अध्यक्ष महोदय, ई के वाय सी उशिरा करणं, चुकीच्या लोकांना लाभार्थी देणं, आमचा लाडक्या बहिणीला पाठिंबाच आहे, आमचा एकनाथ शिंदेनाही पाठिंबा आहे, काय प्रॉब्लेम नाही ना? <laughs> बघा, त्यामुळं त्यामुळं सगळ्यात राज्य सरकार तुमचं येण्यात फायदा झाला लाडक्या बहिणीचा, पण एक नंबरचा आमचा माणूस दोन नंबरला जाऊन बसला, हा तोटा महाराष्ट्राचा मोठा झालेला आहे. त्यामुळं ह्या ई के वाय सी व्यवस्थित केल्या नाहीत यासाठी तेव्हापासून ज्या मंत्री महोदय होत्या त्यांना जबाबदार धरलं पाहिजे. आणि हे सगळं जे झालेलं आहे ते माझं पूर्ण होऊ दे.
त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
साहेबांनी सांगितलंय आमच्या आमच्यात एक नंबर दोन नंबर आम्ही आदली बदली करत असतो.
त्यांच्या तो अरे हो शंभूराजे त्यांच्या
अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलं, तुम्हाला ते सारखं समजावून सांगतायत, काय हरकत नाही. एक नंबर हा एक नंबरच असतो, एक नंबर हा एक नंबरच असतो.
काय म्हटलं, नंबरवरती नाही,
दोन नंबरला चंद्रकांत दादा काय बोलले, रवींद्र चव्हाण काय बोलले एक नंबर दोन नंबर बद्दल, ते जरा बघू बघून घ्या.
ठीक आहे, आम
नंबर
आमचं
तेच सांगतोय.
एक नंबर काय म्हटले,
अरे तुम्ही एकनाथरावांची माणसं एकनाथरावांबद्दल बोला.
नाही नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय माझ्यावर अन्याय होतोय, मला संरक्षण द्या.
आपसात बोलू नका, आपसात बोलू नका. अध्यक्ष महाराज
तर म्हणून माझा अध्यक्ष महोदय प्रश्नाला सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं नाही की ज्यांनी चुकीची केवायसी भरली किंवा भरली नसेल त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करणार का?
जयंत पाटील साहेब तुम्ही बोला. मंत्री महोदय बोलू द्या त्यांना, बोलू द्या मंत्री महोदय.
आणि दुसरा प्रश्न म्हणजे अध्यक्ष महोदय, या योजनेने गिरीश महाजन साहेब या योजनेने काय परिणाम झाला, तर तुम्ही सगळे इकडे येण्याच्या म्हणजे झोल्यात होता पण तिकडे गेला, त्याला जो प्रमुख ज्याने हे तुम्हाला योजना आणायचं काम केलं त्या माणसावर अन्याय होतोय असं आता अलीकडे आम्हाला वाटायला लागले. त्यामुळं आता ते देसाई शंभूराजे काय म्हणतायत की एक नंबरचा दोन नंबर जाईल तर दोन नंबरचा एक नंबरही जाऊ शकतो. ते आता एक नंबर इथं नाहीये म्हणून असं तुम्ही म्हणताय. त्यामुळे दोन नंबरचा माणूस एक नंबरला जाणार आहे या पाच वर्षात, एवढं तुम्ही जाहीर करा, आमचं काही म्हणणं नाही. अजून डबल पंधराशेचा ते तीन एकवीसशे, हा शेवटचा प्रश्न, पंधराशेचा रक्कम एकवीसशे कधी करणार हे आम्हाला जाहीर करा.
सन्मान.